अंकिला मी दास तुझा हा संत नामदेव महाराजांचा अभंग आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला विनंती केलेली आहे. आईची माया जशी तिच्या बाळावर अविरत बरसत असते, तशीच श्री विठ्ठलाने आपल्यावर मायेची पखरण करावी अशा प्रकारची विनंती या अभंगामध्ये आर्त शब्दांमध्ये प्रकट केलेली आहे. नामदेव महाराज श्री विठ्ठलाला आई समजून स्वतःला तिचे बाळ समजतात आणि विठ्ठलरूपी मायेने आपल्या बाळाचा सांभाळ करावा हे सांगण्यासाठी ते दृष्टांत देतात. श्री विठ्ठलाने आपला सांभाळ कसा करावा याच्यासाठी श्री विठ्ठलाला ते उदाहरणं देतात, दृष्टांत देतात. एक उदाहरण आहे माता आणि बाळ याचं, दुसरं पक्षिणी आणि पिल्लू, तिसरं हरिणी आणि पाडस आणि चौथं गाय आणि वासरू. असे या ठिकाणी दृष्टांत नामदेव महाराजांनी या अभंगामध्ये दिलेले आहेत. विठ्ठलरूपी मातेला विनंती करताना ते सांगतायत की बाळाच्या मायेने आपला सांभाळ करावा. त्यासाठी त्यांनी उदाहरणं दिली, दृष्टांत दिलेत. पहिला दृष्टांत दिला माता आणि बाळ यांचा. नामदेव महाराज म्हणतायत, अग्निमाजी पडे बाळू, माता धावे कनवाळू. अग्निमाजी पडे बाळू, देवाला सांगतात, समजा आगीमध्ये बाळ चुकून पडला तर माता धावे कनवाळू, कनवाळू म्हणजे दयाळू. आगीमध्ये बाळ चुकून पडला तर दयाळू आई काय करते, माता धावे कनवाळू, त्याच्या रक्षणासाठी धावत जाते. तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी दास तुझा. श्री विठ्ठलाला ते सांगतात, अग्नीमध्ये चुकून बाळ पडलं तर त्याची आई, दयाळू आई त्वरित धावून जाते. त्याचप्रमाणे तैसा धावे माझिया काजा, तसंच देवा माझ्या कामासाठी, माझ्या कार्यासाठी तू धावते, कारण अंकिला मी दास तुझा. अंकिला म्हणजे शरण आलेला, मी तुला शरण आलेला दास आहे, भक्त आहे, तुझ्या चरणी लीन झालेला परमभक्त आहे, अंकिला मी दास तुझा, तेव्हा माझ्या कार्यासाठी, कामासाठी तू धावून ये. पुढे ते पक्षिणी आणि पिल्लू यांचा दृष्टांत देतात.
सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी. सवेची झेपावे पक्षिणी, झाडावरून अकस्मात पिल्लू धरतीवर पडले, पिल्ली पडताची धरणी. काय करते पक्षिणी? सवेची झेपावे पक्षिणी, विलंब न करता पक्षिणी त्याच्यापाशी झेप घेते, त्याला वाचवण्यासाठी तत्परतेने जमिनीवर येते. पुढे उदाहरण देतात ते गाय आणि वासरू यांचं. भुकेले वत्सरावे धेनू हुंबरत धावे. वत्सरावे म्हणजे वासरासाठी, वासराच्या आवाजाने. धेनू म्हणजे गाय, धेनू म्हणजे गाय. कसं वासरू येते? भुकेलेले वत्सरावे, भुकेलेल्या वासरूसाठी, त्याला दूध पाजण्यासाठी धेनू हुंबरत धावे. गाय तत्काळ हंबरत वासराकडे धावते, धेनू हुंबरत धावे. पुढचा दृष्टांत देतात हरिणी आणि पाडसाचं. वनवा लागला सेवनी, पाडस चिंतित हरणी. वनवा म्हणजे जंगलामध्ये लागलेली मोठी आग, वनी म्हणजे जंगलात. वनवा लागला सेवनी, पाडस चिंतित हरिणी. पाडस म्हणजे हरिणीचे पिल्लू, चिंतित म्हणजे काळजी करते. कोण? हरिणी. कधी? वणवा लागला सेवनी, जंगलामध्ये जेव्हा वनवा लागतो, आग पेटते, तेव्हा हरणीच्या पिल्लासाठी हरणी जी आहे ती काय करते? चिंतेत पडते, व्याकुळ होते, व्याकुळ होते. कधी? वणवा लागला सेवनी. कोण चिंतित होते? हरिणी. कोणासाठी? पाडसासाठी तिच्या. पुढे नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक तैसा. नामदेव महाराज शेवटी म्हणतात, काय म्हणतात? हे विठ्ठला, तू पाण्याने भरलेला ढग आहेस. नामा म्हणे मेघा जैसा, पाण्याने भरलेल्या ढगासारखा तू आहेस. विनवितो चातक तैसा, तू पाण्याने भरलेल्या ढगासारखा आहेस आणि मी चातक पक्षासारखा काय करतोय? तुला विनविणी करतोय, विनंती करतोय.
विनवितो, विनंती करतो. कोणासारखा? चातकासारखा. जो चातक एक काल्पनिक पक्षी आहे, तो फक्त पावसाचे पाणी पिऊन जगतो, जमिनीवरचं पाणी पित नाही. तर त्या चातक पक्षासारखी मी तुला विनंती करतो. काय कर? नामा म्हणे मेघा जैसा, तू पाण्याने भरलेल्या ढगासारखा माझ्यावर प्रेमाचा वर्षाव कर. अशा प्रकारे संत नामदेव महाराजांनी अंकिला मी दास तुझा या अभंगामध्ये श्री विठ्ठलाला आर्तपणे विनंती केलेले, तू माता आहेस आणि मी तुझं बाळ आहे, तेव्हा आईच्या मायेने माझा सांभाळ कर. अशा प्रकारची विनंती या ठिकाणी श्री विठ्ठलाला संत नामदेव महाराजांनी केलेली आहे.